निरफणस आपण लास्ट टाईम कापं बघितली होती, आज आपण नॉनव्हेजमध्ये घालून बघणार आहोत प्रॉन्स बरोबर. निर फणस प्रॉन्स सुका. निरफणस कसा क्लीन करायचा तो लास्ट व्हिडिओत बघितला होता, आता थोडक्यात दाखवते मी. वरची स्किन काढून त्याची कापं केली आहेत, मधला जो जुना भाग आहे तो काढून टाकला आणि मी फ्रीझरमध्ये स्टोअर केली होती. फ्रीझरमध्ये साधारण आठवडाभर वगैरे ती छानपैकी राहतात. मोठा होता त्यामुळे मला तो बऱ्याच 2-3 रेसिपींना पुरला. त्याची कापं करून मी फ्रीझरमध्ये ठेवली आणि आता त्याच्यातली थोडी काढून बारीक फोडी करून घेतल्यात. प्रॉन्स घेतलेत मोठे साफ करून, मधला दोरा काढून स्वच्छ धुवून घेतलेत. निरफणस आणि प्रॉन्स दोन्ही एकत्र चव छान लागते. 2 मोठे कांदे, एक मोठा टोमॅटो, कढीपत्ता, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आलं लसूण आणि 1 चमचा मालवणी मसाला. पॅनमध्ये तेल कडकडीत केले, 2 चमचे कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मी मीडियम टू हाय ठेवला आहे, मोठ्या गॅसवरच आपण सगळं परतणार आहोत. मीठ, कांद्यामध्ये मीठ टाकलं की कांदा छान असा गुलाबी रंगावर परतला जातो पटकन. आलं लसूण पेस्ट 1 चमचा. ह्याच्यात तुम्ही बारीक हिरवी मिरची पण क्रश करून घालू शकता चवीसाठी, त्याची ना दाताखाली आल्यावर चव चांगली लागते. आवडीनुसार तिखट हवं असेल तर घाला. कढीपत्ता बारीक चिरलेला, कोकमही एखादं घातलं, चिंच किंवा कोकम, तरी पण टेस्ट छान येते. टोमॅटो एकच घातला आहे. टोमॅटोने बऱ्याचदा खूप घातलं की रेसिपी अशी गोड होते, म्हणजे नॉनव्हेज रेसिपीमध्ये टोमॅटो शक्यतो कमी घालायचा. गरम मसाला, हळद, मालवणी मसाला. तर हे छान आहे ना परतून घ्यायचं आहे खमंग निरफणसच्या फोडी त्या पहिल्या वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. प्रॉन्स एकत्र नाही, लास्टला घालायचे आहेत, कारण प्रॉन्स लगेच शिजतात, जास्त शिजवले की रबरासारखे होतात. तर एक वाफ काढून घेऊया, एक 3 ते 4 मिनटं. निरफणसही लवकर शिजतो, वेळ लागत नाही शिजायला.
आणि प्रॉन्स आता ॲड करू आणि प्रॉन्स एक 3 ते 4 मिनटं वाफेवर शिजवून घेऊ. नंतर चवीनुसार मीठ की आपलं तयार आहे निर फणस प्रॉन्स घालून. आणि गार्निशिंगला मी कोथिंबीर न वापरता भरपूर सारा कढीपत्ता वापरणार आहे, कारण कढीपत्ता आणि प्रॉन्स किंवा नॉनव्हेज ह्याची जी टेस्ट एकत्र केल्यावर येते ना, ती अप्रतिम असते. ह्याच्यामध्ये तुम्ही कोकोनटही घालू शकता, ओला नारळ अर्धी वाटी. ते तुम्ही अर्धी वाटी ओला नारळ, चिंच, कोकम असं सगळं घालून वेगळी पद्धतीने पण करू शकता, त्याची पण चव छान लागते. आपलं तयार आहे निर फणस विथ प्रॉन्स सुका. भाकरीबरोबर, चपातीबरोबर आस्वाद घ्या.